हा.
त्या नराधमासारखा आपल्या समाजात कुणालाही वागवायचं नाही.
नमस्कार. नेहा हिरेमठ या हिंदू लिंगायत तेवीस वर्षीय मुलीची हत्या अठरा एप्रिल रोजी फैयाज या नावाच्या चोवीस वर्षीय मुलाने अतिशय क्रूरपणे केलेली आहे.
एका घरात महिला म्हणते त्या मुलाला असं आमच्यासमोर आणून आणि त्यांना त्यांनी कसं मारलं तसंच आपण मारू, तर ही आपल्या रक्तातच अशी गोष्ट नसल्यामुळे आपण हे करू शकत नाही. जी गोष्ट आहे ती कायद्याच्या हातात अडकलेली आहे.
त्याचा निषेध म्हणून सर्व महिला मंडळांनी, सोलापूरच्या लिंगायत महिला मंडळांनी ही कॅन्डल मार्च आयोजली आहे.
कायद्याने त्याला फाशीची शिक्षा व्हावी, म्हणजे इथपर्यंत आपण त्यांना इथपर्यंत आपण न्याय देऊ शकतो. आपण सगळे महिला, आपण सगळे इथे जमा झालेले सगळे महिला बांधव, जमा जंगम समाज, लिंगायत समाज, सगळे समाज याच्यात आहे.
तर ही कॅन्डल मार्च फक्त एक संदेश देऊ इच्छित आहे की याला तीव्रच्या तीव्र शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा नाही, तर या प्रशासनाने कठोर निर्णय घेऊन यांना तातडीने सजा द्यायचा पूर्णपणे आता निर्णय घेणे गरजेचं आहे की जेणेकरून भविष्यात आमच्या या हिंदू लिंगायत असू देत किंवा भारतवर्षातल्या अनेक अशा विद्यार्थिनी, महिला, ताई, अक्का आमच्या सगळ्या असू देत, यांच्या सुरक्षिततेचा संदेश देण्यासाठी आम्ही ही कॅन्डल यात्रा आयोजली आहे.
पण ह्या सगळ्या समाजाने, महिलांनी, मला तर असं एक सांगावं वाटतं, सगळ्या महिलांनी एक सांगावं वाटतं की आपल्या मुलींना आपण धीटपणे त्यांना धाडस त्यांच्या अंगात यावं असं काहीतरी आपण त्यांना नराधमांच्या आपण कोणीतरी आपण त्यांची मैत्रीण व्हावा, त्यांची आई तर असतोच आपण, तिची सगळी सगळं आपण तिच्या मुलीसाठी आपण सगळं तिच्या बरोबर आहोत. तिच्या काही कम्या असेल तिच्या मनातलं काढून आपण तिला धीटपणाने ह्या समाजात वावरण्यासाठी सांगितलं तर असे जर नराधम जर सगळीकडे पसरले तर आपल्या मुली कुठेही बाहेर पडण्याची मुभा राहत नाही.
तरी इथून पुढे मी या प्रशासनांना निवेदन करू इच्छित आहे की तुम्ही लवकरात लवकर याची कठोर कारवाई करून या फयाजला अतिशय कठोर शिक्षा देऊन इथे आपल्याला सगळ्यांना, सगळ्या महिलांना ही श्रद्धांजली नेहाला खरी द्यायची आहे.
त्यामुळे आज इथे सगळेजण जमा झाले, सगळ्यांनी आपण निषेध व्यक्त केलो. आणि आणि जंगम समाजाचे समस्त सर्व परिवारातर्फे आणि आपल्या सगळ्यांच्या तर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
ती तेव्हाच संपूर्ण होईल जेव्हा या फयाजला पूर्णतः शिक्षा होईल. त्यामुळे मी या निमित्ताने सगळ्यांना सांगू इच्छित आहे की आपल्या आपल्या मुलींची घरातली सुरक्षितता ही इथंच संपत नाही, तर आपण त्यांना वेळ देऊन त्यांच्या सगळ्या सगळ्या त्यांच्या दिनचर्यावरती लक्ष ठेवून आपण त्यांना त्यांची सेफ्टी सेक्युरिटी द्यायचं कर्तव्य केलं पाहिजे आणि असे असे लव जिहाद पुढे न होण्याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि त्यांना ह्या सगळ्या पुढचा कुठला फयाज हा चाकू उतर उचलताना शंभर वेळा त्यांनी विचार केला पाहिजे.
हिंदू जनजागृती समितीतर्फे आलेली आहे. संपली. प्रथमतः मी जे काही कृत्य त्यांनी केलेलं आहे त्याचा सगळीकडे त्यांना भेटत होते. प्रथमतः महिलेला खूप खूप श्रद्धांजली वाहतो. हा सुंदर श्रद्धांजली वाहण्याची होती जो व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यावेळेस केला अशा
अशी कठोर शिक्षा जर ह्या प्रशासनाने नाही दिली तर आम्ही महिला त्याच्या झिपऱ्या ओढून त्याला इथे दगडांनी ठेचण्याचं धाडस ठेवतो.
जवळजवळ दोन वेळा
हाच संदेश मी देऊ इच्छित आहे की तातडीने लवकरात लवकर त्याची सजा देऊन या महिलांना सगळ्यांना न्याय द्यावा हीच इच्छा.
वाद झालेला आहे मुलीवर, तरी आपण आपण गेलेला आहे.
धन्यवाद.